हिंदू धर्मामध्ये गोमातेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याच पार्श्वभूमीवर काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गोमातेला राजमातेचा दर्जा दिला आहे. हिंदू धर्मामध्ये गायीला देवाचा दर्जा दिला असून फक्त एका गायीची पूजा केली तर आपण 33 कोटी देवांची पूजा करतो असे मानले जाते. म्हणूनच काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गायीला राजमातेचा दर्जा दिला असून तसा GR देखील काढला आहे. याच पार्श्वभूमीवर ठाण्यामध्ये युवा सेनेच्या वतीने येऊर येथील गोशाळेमध्ये जाऊन गोमातेची पूजा करण्यात आली व गोमातेला वंदन देखील करण्यात आले. यावेळी युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी मुख्यमंत्र्यांच्या निर्णयामुळे गोहत्या लवकरच बंद होतील, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना गायी राखण्यासाठी सांभाळण्यासाठी सरकारकडून वेगवेगळ्या प्रकारे मदत मिळेल व गायीचे पालनपोषण चांगल्या प्रकारे होईल असे सांगण्यात आले. यावेळी युवासेनेचे विविध पदाधिकारी देखील उपस्थित होते. युवासेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोमातेची पूजा अर्चना केली जाईल असे देखील पूर्वेश सरनाईक यांनी सांगितले आहे.
नक्कीच मी सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आज आमच्या गौमातेला राजमातेचा दर्जा देण्याचं कार्य हे मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासन हा पहिला असा राज्य आहे ज्याच्यामार्फत हा निर्णय, हा ऐतिहासिक निर्णय आहे जो घेण्यात आलेला आहे. आणि नक्कीच आज युवा सेनेच्या वतीनं फक्त ठाणेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये अशाच पद्धतीनं गौमातेचं आज जाऊन दर्शन, त्यांची पूजा केली जात आहे. आणि प्रामुख्यानं मी मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून आभार यासाठी व्यक्त करतो की आज एक ऐतिहासिक निर्णय घेत असताना एक महाराष्ट्राच्या तमाम जनतेपर्यंत एक वेगळा संदेश पोहोचवण्याचं काम आज मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे.
हे राहणार.
100% आज हा जो निर्णय घेतलेला आहे ह्यामध्ये केंद्र शासनाचा सुद्धा पूर्णपणे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाला पाठिंबा आहे. आणि नक्कीच ह्या ऐतिहासिक निर्णयामुळे ज्या गौहत्या होत होत्या त्या पूर्णपणे बंद होतील ह्याचा आम्हाला विश्वास आहे. नाही, नक्कीच एक शेवटी बघा, शेतकऱ्यांना स्वतःची शेत सांभाळत असताना तिथे असलेल्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्याचंही रक्षण करणं फार महत्त्वाचं असतं आणि त्यासाठीच आज मुख्यमंत्री महोदय आणि शासनाच्या वतीनं एक वेगळ्या पद्धतीची मदतसुद्धा ती करण्यात आलेली आहे. आणि मला नक्की विश्वास आहे की ह्या निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांना सुद्धा ह्याचा फायदा होणार आहे, त्याचबरोबर अनेक लोकांना ह्या गोष्टीचा एक वेगळा मेसेज हा महाराष्ट्रामध्ये जाणार आहे.